अत्यावश्यक साहित्यासोबत घेऊनच स्थलांतरित व्हावं, शुभम गुप्ता आयुक्त. आज माननीय डॉक्टर राजा दयानिधी जिल्हाधिकारी व शुभम गुप्ता आयुक्त यांनी सांगली येथील सरकारी घाट, सूर्यवंशी प्लॉट परिसर याची पाहणी केली. यावेळी माननीय जिल्हाधिकारी यांनी उपस्थित अधिकारी यांना पूर परिस्थिती निर्माण झाली तर आवश्यक त्या उपाययोजना करण्याकामी सूचना देण्यात आल्या. माननीय जिल्हाधिकारी व माननीय आयुक्त यांनी महापालिकेचा आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत स्थापन केलेला वॉर रूम भेट देऊन वॉर रूममधील कामकाजबाबत माहिती घेतली आहे. यावेळी माननीय डॉक्टर राजा दयानिधी जिल्हाधिकारी यांनी सांगितलं की कोयना धरण परिसरात जास्त पाऊस पडला तर पाणी पातळीमध्ये वाढ झाली तर नागरिकांनी प्रशासनाकडून दिलेल्या सूचनेनुसार नजीकच्या निवारा केंद्रात स्थलांतरित होण्याचं, नागरिकांनी यापूर्वी प्रशासनाने सूचित केल्यानुसार अत्यावश्यक असं साहित्य सोबत घेऊन स्थलांतरित व्हावं असं आवाहन करण्यात आलं. प्रशासनाच्या वतीने सर्व तयारी पूर्ण झाली असून संभाव्य आपत्तीसाठी प्रशासन तयार असून N D R F team, अग्निशमन दल, महापालिका प्रशासन आणि जिल्हा प्रशासन सुसज्ज. निवारा केंद्र यांचा आढावा घेतला असून नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही असं नियोजन केलं. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली अधिआयुक्त रविकांत अडसूळ, चंद्रकांत खोसे हे लक्ष ठेवून आहेत. सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, नकुल जकाते पूरबाधित क्षेत्रात कार्यरत आहेत. नागरिकांना सतर्क राहण्याबाबत सूचना देण्यासाठी पथक देखील कार्यरत आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.